नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोमवार 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रोत्सवाला घटस्थापनेच्या निमित्ताने सुरुवात होते आहे. मालेगाव येथील रेणुका माता मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी भारत पाकिस्तान सीमेवरील राजस्थानातील तनोट मातेच्या मंदिरातून मशाल ज्योत आणत गेल्या 8 दिवसांपासून त्यांचा पायी प्रवास सुरू आहे. या ज्योतीचे ठिकठिकाणी भाविकांकडून स्वागत होत आहे. दरवर्षी मालेगाव येथील 35 ते 40 युवक गेल्या 12 वर्षापासून भारताच्या विविध देवीच्या मंदिरातून घटस्थापनेसाठी मशाल ज्योत आणून नवरात्रोत्सव साजरा करत असतात. गेल्या 8 दिवसापासून मालेगाव कॅम्प येथील नगरसेवक विजय गोविंद देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली या युवकांनी तनोट मातेचे दर्शन घेऊन सुमारे 1400किमी अंतर 8 दिवसात पायी येत अखंड ज्योतीवर घटस्थापना करून नवरात्र उत्सव साजरा केला जातो. गेल्या अनेक वर्षांपासून तुळजापूर, माहूरगड, सप्तशृंगीगड, चांदवडची रेणुका माता, नाशिकची कालिका देवी, घाटनदेवीसह महाराष्ट्र व भारतातील विविध मंदिरातून अखंड ज्योत आणण्याचा उपक्रम दरवर्षी यशस्वीपणे राबवण्यात येतो. पावसाची तमा न बाळगता हे युवक मोठ्या श्रद्धेने दूरवरून ज्योत आणत आपला आनंद व्यक्त करत आहेत.
श्री क्षेत्र मालेगाव, मालेगावतून आम्ही तनोट म्हणजे आम्ही 12 वर्षापासून आम्ही ज्योत काढतो आहे. तर आम्ही 12 वर्षापासून वेगवेगळ्या स्थानावरनं ज्योत आणतो आहे. तर यावर्षी आम्ही राजस्थान गेलो होतो, जैसलमेरला तनोट माता इथून ज्योत आणली आहे आम्ही. तर आम्ही आता आहे सटाण्याच्या जवळ आहे. तर आम्ही निघालो होतो इथनं 10 तारखेला, आम्हाला ते पडलं 1280 किलोमीटर एक साईड. मग आता आम्ही सटाण्यामध्ये आलो. आम्हाला थोडंसं रस्त्यात वारा पाऊस वगैरे लागला होता, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं हळूहळू घेऊन जातो.
मी बोलू काय? कट करून द्या दादा, कट करून द्या. आम्ही ना आपण 11 तारखेला गेलो होतो ना आम्ही.
8 तारखेला गेली.
नवीन करा ना दादा. आम्ही 9 तारखेला निघालो मालेगावहून. आम्ही पाकिस्तान बॉर्डर म्हणजेच तनोट माता, तनोट मातावरनं आम्ही 8 दिवसात सट्यानात इथं पोचलोय. सट्यानात पोचल्यानंतर आता आमचा सट्यानात मुक्काम राहणार आहे. आम्ही सगळे पोरं होतो, 35 पोरं होतो. 35 पोरांनी खूप मेहनत घेतली. आम्ही 8 दिवसात इथपर्यंत ज्योत पोचवली, बरोबर. त्याच्यानंतर आता आम्हाला सट्यानात मुक्काम राहणार. सट्यानाहून परत रोकडोबाला मुक्काम करणार आहे आम्ही.
जय माताजी.
जय माता दी मित्रांनो, आम्ही 12 वर्षापासून मशाल ज्योत घेऊन येतो आहे. तर आमचं हे 12 वर्ष होतं. आम्ही श्री क्षेत्र तनोट माता येथून ती ज्योत आणली आहे, भारत पाकिस्तान बॉर्डर येथून. तर आम्ही निघालो होतो 8 तारखेला. आज तुमची आहे 20 तारीख. आम्ही आहोत सटाणात. आम्ही आज आहोत सटाणात. तर सटाण्यात आज आम्ही आलो आहोत. तर आमच्याकडे आज 2 दिवस बाकी आहेत. तर त्याप्रमाणे आम्ही पाय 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 नेऊ राहिलो. आमच्या.